भंडारकवट्यात मंगळवारपासून श्री शिवयोगी महासिद्ध यात्रेस प्रारंभ. भंडारकवठे येथील ग्रामदैवत श्री शिवयोगी महासिद्ध यात्रेस मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारीपासून प्रारंभ होत असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक अकरा रोजी दुपारी दोन वाजता कुंभाराच्या घरातून तस्त, धुपारती व पूजाविधीचे साहित्य आणणे, मानकरी पाटलांच्या वाड्यातून कापूस आणणे, भीमा नदीतून तीर्थजल आणणे, शेतातून कडबा आणणे अशा विविध धार्मिक विधीतून मुखभाकणूक वर्तवली जाते. मध्यरात्री मात्र डोणजहून आलेले पुजारी, नंदीबैल यांच्यासमवेत विविध धार्मिक विधीत मंदिरात भाकणूक वर्तवली जाते. यातूनच आगामी काळातील पीक पाणी, पावसाचा अंदाज व्यक्त केला जातो. यासाठीच भंडारकवठे गावात या दिवशी भाकणूक पाहण्यासाठी भाविक शेतकऱ्यांची अलोट गर्दी दिसून येते.